उमेश यावलकर बारा तासाच्या सभागृहातील प्रतीक्षेनंतर आपण मला संधी दिली यासाठी आपले आभार अध्यक्ष महोदय बाप क्रमांक एकशे दहा व बाप क्रमांक एकशे पंधरा नगरविकास खात्याचे पुरुरी बागद्यावर बोलण्यासाठी तसेच पाणीपुरवठा विभागाच्या बाप क्रमांक चारशे बत्तीस बाप क्रमांक चारशे छत्तीसवर बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय नगर परिषद मध्ये वरुण मोर्शी आणि सिंदूरदनाघाट माझ्या मोर्शी मतदारसंघातल्या या तीन नगरपरिषद आहे आणि या तीन नगरपरिषदेमध्ये आरो वि आरोग्य विभाग आहे पाणीपुरवठा विभाग आहे नियोजन विभाग आहे बांधकाम विभाग आहे महिला बालकल्याण विभाग आहे परंतु उद्यान विभाग नाही आज खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय प्रत्येक नगरपरिषद क्षेत्राला उद्यान विभागाची महानगरपालिकेच्या धर्तीवर आवश्यकता निर्माण झाली आहे कारण बाग बगीचे चांगले राहिले पाहिजे नगर परिषद क्षेत्रामध्ये बगीचाची स्थिती चांगली ठेवण्यासाठी तसेच उद्यानाच्या हरित क्षेत्राची योग्य निगा राखण्यासाठी अध्यक्ष महोदय उद्यान विभागाची नितांत गरज आहे तेव्हा माझी अशी मागणी आहे की उद्यान समितीची निर्मिती करण्यात यावी यासाठी आवश्यक आर्थिक तरतूद व कर्मचारी वर्गाची व्यवस्था करण्यात यावी अध्यक्ष हो महोदय मी वरुळ संदुरजना घाट तसेच मोर्शी नगर परिषदेमधील वाढीव पाणीपुरवठा योजना असो की जी आता अपूर्ण असलेल्या दोन पाणीपुरवठा योजना आमच्या आहे वरुड आणि संदुर्जना घाट नगरपरिषदच्या त्यासाठी आम्ही मुंफराकडे पैशाची मागणी केली परंतु अजूनपर्यंत स्वहिस्सा भरण्याची आमची क्षमता नाही आणि त्या स्वहिस्साठी आम्ही मुंफराकडे मागणी केली तेसुद्धा पैशापर्यंत आम्हाला मिळाले नसल्यामुळं आमच्या पाणीपुरवठा सुद्धा अर्धवट आहे त्यासाठी पैशाची व्यवस्था करण्यात यावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो तसेच मोर्शीची जी वाळीव पाणीपुरवठा योजना आहे त्यासाठी सुद्धा निधीची आवश्यकता आहे ते सुद्धा निधी आम्हाला प्राप्त करून द्यावा अशी मी शासनाला आपल्यामार्फत विनंती करतो अध्यक्ष महोदय पस्तीस गावाची एक प्रादेशिक पाणीपुरवठा योजना वरुड तालुक्यामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून काम सुरू आहे होतं परंतु दुर्दैव्यानं माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी आणि उपमुख्यमंत्री यांना एक पत्र लिहिलं आणि पत्र या पत्राच्या माध्यमातून कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अमरावती यांनी हे योजना बंद करण्याचं आहे पत्र काढलं अध्यक्ष महोदय आणि दुर्दैवानं आज रोजी साठ कोटी रुपये या योजनेवर आपले खर्च झाले शंभर कोटी रुपयाची योजना होती चाळीस कोटी रुपये अजून खर्च करणं बाकी आहे काम समोर जाऊ शकलं नाही तेव्हा या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी आणि आदरणीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ही योजना या मार्च महिन्यापर्यंत पूर्ण करण्यासाठी तातडीनं पावलं उचलावी अशी माझी आपल्याकडे मागणी आहे धन्यवाद